नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा सरासरीचा एक प्रश्न आहे आपल्या समोर. 9च्या पटीतील पहिल्या 12 संख्यांची सरासरी किती? ज्यावेळेस तुम्हाला मुलांना पटीमध्ये संख्या दिल्या जातात त्यावेळेस त्यांची सरासरी कशी काढायची मुलांना, त्यासाठी फॉर्म्युला असा आहे. काय करायचं, अगोदर पहिला गुणक घ्यायचा अधिक शेवटचा गुणक, पहिला गुणक अधिक शेवटचा गुणक आणि त्याला भागिले काय करायचं आपल्याला 2 करायचे. आता पहिला गुणक म्हणजे काय, पाढा कितीचा मुलांना 9चा, म्हणजे पहिला गुणक किती असणार आहे 9, त्यामध्ये अधिक करायचा शेवटचा गुणक, शेवटचा तुम्हाला 12वा विचारलाय म्हणजे 9 आणि 12 यांचा गुणाकार करा, 12 9 108 आणि त्याला भागिले किती करायचे मुलांना 2 करायचे. यांची आपण बेरीज करूया मुलांना, 8 आणि 9 झाले 17, हातचाला 1 आणि एकाला 1 म्हणजे किती 117 आणि त्याला भागिले काय करायचंय 2 करायचंय. बे एक बे, बे पंचे 10, 11तून 10 गेले 1 उरला, एकावर 7 म्हणजे 17 झाले, बे आठी 16 झाले मुलांनो, 1 उरला, एकाला भाग जात नाही म्हणून पॉईंट दिला, एकावर 0 म्हणजे बे पंचे 10, म्हणजे याची सरासरी आलेली आहे 58.5. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला काय करायचा आहे सोडवायचा आहे. जर तुम्हाला त्या पटीमध्ये संख्या दिल्या असतील तर पहिला गुणक अधिक शेवटचा गुणक आणि त्याला भागिले किती करायचंय 2 करायचंय. धन्यवाद.